La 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 la. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
किल्ले पिसोळच्या पायथ्याचं हे नांदिन गाव. ताहराबाद मालेगाव रस्त्यावर ताहराबादपासून 8 किलोमीटर अंतरावर जायखेडा नावाचे गाव आहे. जायखेड्यापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाडी पिसोळ किंवा नांदिन या किल्ले पिसोळच्या पायथ्याच्या गावाला कच्च्या रस्त्याने जायचे. वाडी पिसोळवरून चालत पिसोळच्या खिंडीत असलेल्या मारुती मंदिरापर्यंत यायचे किंवा जर आपल्याकडे गाडी असेल तर नांदिनपूर्वी एक कच्चा रस्ता मळ्यातून खिंडीतल्या देवळापर्यंत येतो. या कच्च्या रस्त्याने देऊळ गाठायचे. देवळापासून एक ठळक पायवाट खिंडीत जाते. या वाटेने पुढे वाटचाल सुरू ठेवायची. आपण बरोबर चाललो आहोत की नाहीत हे पाहण्याची खूण म्हणजे 5 मिनिटात एक पीरबाबाची समाधी आहे. या रस्त्याने पुढे चालत आपण 10व्या मिनिटाला पाण्याच्या 2 टाक्यांपाशी येतो. या टाक्यांना रामकुंड व सीताकुंड असेही म्हणतात. या टाक्यातील पाणी पिण्यास योग्य आहे. येथे पाणी भरून पुढे चाल सुरू ठेवायची, कारण पुढे चांगले पाणी मिळेल याची शक्यता फार कमी आहे. वाटेत आम्हाला एक सिनियर सिटीजनचा ग्रुप भेटला. त्यात 75 वर्षाचे जोशी काका होते. या वर्षात त्यांचा ट्रेकिंगचा दांडगा उत्साह नक्कीच तरुणांना लाजवणारा होता. आमच्या बरोबरीने ते सुद्धा गड चढत होते. मंदिरापासून निघाल्यावर ठळक पायवाटेने सुमारे पाऊण तासानंतर आपण किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाचे फक्त अवशेष शिल्लक आहेत. दरवाजा पूर्णपणे ढासळला आहे. पहिल्या दरवाजाच्या डावीकडे तटबंदीमध्ये एक बुरुज अजूनही तग धरून उभा आहे.
या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे 4 स्तरांवर एकमेकांना समांतर अशी उभारलेली तटबंदी आहे. थोडेसे वर गेल्यावर किल्ल्याचा दुसरा ढासळलेला दरवाजा लागतो. येथून यू आकाराचे वळण घेतले की तिसरा दरवाजा लागतो. येथून उजवीकडे किल्ल्याच्या उजव्या कड्याच्या जवळ वाट जाते. या कड्यात खोदलेल्या 2 गुहा आहेत. एका गुहेत पाणी तर दुसरी गुहा मुक्कामास योग्य अशी आहे. गुहेच्या समोरच एक दरवाजा आहे. येथून कड्याला डावीकडे ठेवत एक वाट डेरमाळकडे जाते. दरवाजातून डावीकडे वळल्यावर सुद्धा कातळात कोरलेल्या 3 गुहा आहेत. या गुहेत पाणी सुद्धा आहे, मात्र तिथे वटवाघळांची खूप गर्दी झालेली आहे आणि या वटवाघळांनी त्या पाण्याचा पार दहीकाला केलेला आहे. गुहा पाहून पुढे चढणीला लागले की रस्ता पुन्हा इंग्रजी यू आकाराचे वळण घेऊन चौथ्या दरवाजापाशी येऊन पोचतो. इथे उजवीकडे आणि डावीकडे बुरुज आहेत, पण तत्पूर्वी डावीकडील कड्यामध्ये 3 गुहा आहेत. या गुहांमध्ये पाण्याची टाकी आहेत व यातील पाणी पिण्यास योग्य आहे. मधल्या गुहेच्या समोर एक नंदी आहे, मात्र शंकराची पिंडी पाण्याखाली असल्यामुळे ती दिसत नाही. या गुहा पाहून खिंडीत पोचायचे आणि गडमाथा गाठायचा. माथ्यावर पोचल्यावर किल्ल्याचा खरा घेरा आपल्याला समजतो. किल्ल्याला तिन्ही बाजूनी पठार आहे. आपण प्रथम डावीकडे वळायचे आणि माथा चढायला लागायचे. थोडे चढून गेल्यावर जमिनीत कातळात खोदलेली पाण्याची 2 टाकी आहेत. त्यावर शेवाळ साचलेलं आहे. टाक्यांच्या उजवीकडे कमानीसारखे बांधकाम दिसते. पुढे चालत राहिलो की तिथे उघड्यावर पडलेली हनुमानाची आणि गणेशाची मूर्ती आहे. समोरच उद्ध्वस्त वाड्याचा चौथरा दिसतो. चालत पुढे आलो की आपण एका दर्ग्यासारख्या इमारतीपाशी पोहोचतो. हे बांधकाम थोडेसे मंदिरासारखे दिसते. याला आतमध्ये बाजूस कोनाडे आहेत. एका कोनाड्यात गणेशाचे शिल्पही आहे. येथून संपूर्ण गड आपल्या दृष्टीपथात येतो. गडावर पाहण्यासारखे कमान असलेला उद्ध्वस्त वाडा, पाण्याची टाकी, अधूनमधून दिसणारी तटबंदी, पाण्याचे तळे, शंकराचे मंदिर, शिलालेख कोरलेली एक समाधी आणि शेवटच्या टोकाला गुप्त दरवाजा असलेला एक बुरुज आहे.
या गडाचे मूळ नाव नंदीमाळ होते. 13व्या शतकात देवगिरीची यादवगिरी संपल्यावर 1340मध्ये नामदेव नावाचा राजा राज्य करू लागला. नामदेव हा बागुलवंशीय घराण्याचा 32वा राजा होता. त्याने गवळी राजा महेश याचा पराभव करून साल्हेर, मुल्हेर व पिसोळ किल्ले जिंकल्याचा उल्लेख आढळतो. त्यावेळी जंगछाया नावाचा राजा राज्य करीत होता, त्याचाही त्यांनी पराभव केला. याच काळात प्रतापशाह, बैरमशाह, नामदेव विरसणे आदी राठोडवंशीय बागुल राजे पिसोळसह बागलाण प्रांतातल्या विविध किल्ल्यावर राहत होते. बागुल घराण्यातील राजांच्या नावावरून या प्रदेशाला बागलाण हे नाव पडले. पिसोळ किल्ल्यावर राजा गवळी राहत असे. त्याला गुरे पाळण्याची आवड होती. प्राणी व प्रजा रक्षणासाठी त्याने घरे, दरवाजा, पाण्याचे तळे आवश्यक त्या ठिकाणी भिंती बांधल्या. इसवी सन 1637मध्ये बागलाण प्रांत मुसलमानांच्या ताब्यात गेला. मोगलाई जाऊन पेशवाई आली. 1704च्या सुमारास बादशाही सरदार इस्माईल मका यास वाई प्रांतातील देशमुख सूर्याजी पिसाळ यांनी मदत केली. त्या मोबदल्यात इस्माईल मकाने बागलाण प्रांतातील एक किल्ला व शेकडो एकर जमीन सूर्याजी पिसाळ यांना बक्षीस म्हणून दिली. बक्षीस मिळालेला देरमाळ गाळण्याच्या डोंगररांगेवरील नंदीमाळ किल्ला म्हणजे आत्ताचा पिसोळ किल्ला व जमिनीची जहागिरी सांभाळण्यासाठी सूर्याजी पिसाळने त्या परिसरात काही वसाहती बनवल्या होत्या. मुस्लिम साम्राज्यामुळे त्यांच्याच नावाने गाव व रस्त्याचे नाव ठेवले जायचे, परंतु मुसलमान अधिकाऱ्यांशी मध्यस्थी करून नंदीमाळ किल्ल्याचे नाव पिसोळवाडी किल्ला असे ठेवण्यात आले. त्यापैकी प्रमुख वसाहतीला पिसाळवाडी हे नाव देण्यात आले. सूर्याजी पिसाळने त्याचा भाऊ जिवाजीला पिसाळवाडी किल्ल्याचे फौजदार म्हणून नेमणुकीचे फरमान दिले, परंतु मुल्हेरच्या मुसलमान अधिकाऱ्याने मध्येच खेळी करून मुल्हेरच्या आचार्यकुळातील ब्राह्मणाला मुसलमान करून फौजदारपद देऊ केले. त्यामुळे जिवाजीला राग आल्याने त्याने मुसलमान धर्म स्वीकारला. त्या जिवाजीने जलालुद्दीन असे स्वतःचे नाव ठेवून पिसाळवाडी किल्ल्याचे फौजदारपद स्वीकारले. अपभ्रंशाने कालांतराने पिसळवाडी किल्ल्याचे नाव वाडी पिसोळ किल्ला असे झाले. जलालुद्दीन हा शिकारीसाठी गेला असता अचानक त्याचा मृत्यू झाला. ज्या टेकडीवर मृत्यू आला तेथे एक वस्ती निर्माण झाली. या वस्तीला जलालवाडी हे नाव पडले. पुढे जलालवाडीचे अपभ्रंश जालखेडी, जालखेडा आणि जायखेडा असे नामांतर झाले. पेशवाईत पिसोळ किल्ल्यावर किल्लेदार तेंडुलकर होते. नंतर इंग्रजी राजवट आली. 3 जुलै 1818 रोजी बागलाण प्रांत ब्रिटिशांना मिळाला.
बागलाणच्या इतिहासात महत्त्व असलेला हा किल्ला आज मितीला पाहताना मात्र दुर्लक्षित असल्याची खंत वेळोवेळी मनाला जाणवत राहते.